आपण पाहत आहात सतर्क लाईव्ह न्यूज.
आमदार राहुल आवाडे यांच्या प्रयत्नाने कोल्हापूर जिल्ह्यातील सत्तेचाळीस हजार नागरिकांना मिळणार धान्य. वाढत्या लोकसंख्येच्या प्रमाणात जनतेला स्वस्त अन्नधान्य उपलब्ध व्हावे यासाठी अंत्योदय आणि प्राधान्य कुटुंब योजना अंतर्गत संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यासाठी इष्टांक वाढवून मिळण्याबाबत आमदार राहुल आवाडे यांनी केलेल्या पाठपुराव्याला यश आलंय. या संदर्भात शासनाच्या अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाच्या वतीने सुधारित वाढीव इष्टांक संदर्भातील अध्यादेश जारी करण्यात आलाय. त्यानुसार कोल्हापूर जिल्ह्यातील सत्तेचाळीस हजार नागरिकांना रेशनवरील मोफत धान्य मिळणार आहे. इचलकरंजी ही कामगार नगरी असून या ठिकाणी देशभरातील विविध राज्यातील कानाकोपऱ्यातून उदरनिर्वाहाच्या निमित्ताने अनेक कुटुंबे या ठिकाणी स्थायिक झाली आहेत. अशा कुटुंबाची संख्या प्रचंड असून ही सर्व कुटुंबे शासनाच्या रेशन धान्य दुकानातून मिळणाऱ्या अन्नधान्यावरच अवलंबून आहेत. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यातही बहुतांशी ग्रामीण भागातील गोरगरीब सर्वसामान्य जनता व कामगार वर्गाचा उदरनिर्वाहसुद्धा रेशन धान्यावरच चालतो. राज्यात राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरानुसार अंत्योदय व प्राधान्य कुटुंब लाभार्थी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना रेशनवरील धान्य दिले जाते. परंतु विवाह आणि जन्मामुळे कुटुंबातील सदस्यांची संख्या वाढत चालल्याने सद्यस्थितीत राज्य शासनाकडून उपलब्ध करून देणा दिला जाणारा अन्न पुर धान्य पुरवठा अपुरा पडतो. त्यामुळे राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत वंचित कुटुंबियांसाठी आवश्यक तो इष्टांक वाढवून मिळण्याची मागणी आमदार राहुल आवाडे यांनी शासनाकडे केली होती. या संदर्भात संपूर्ण आकडेवारीसह माहिती सादर करून तातडीने वाढीव इष्टांक मिळण्यासाठी त्यांनी पाठपुरावा सुरू ठेवला होता. त्यांच्या या प्रयत्नांना यश आले असून शासनाने कोल्हापूर जिल्ह्यासाठी सत्तेचाळीस हजार इतका इष्टांक वाढवून दिला आहे. आमदार राहुल आवाडे यांच्या पाठपुराव्यानंतर या सुधारित इष्टांक वाढीनुसार कोल्हापूर जिल्ह्यातील तेवीस लाख पंच्याण्णव हजार आठशे ब्याण्णव जणांना धान्य मिळणार आहे. यामध्ये अंत्योदय योजनेतील बावन्न हजार तीनशे सदतीस तर प्राधान्य कुटुंबातील तेवीस लाख त्रेचाळीस हजार पाचशे पंचावन्न जणांचा समावेश आहे. जिल्ह्यासाठी मंजूर झालेल्या सत्तेचाळीस हजार जादा इष्टांकांचे लवकरच कोल्हापूर व इचलकरंजी शहर आणि तालुका निहाय वाटप केले जाणार आहे.
सतर्क लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.